श्री स्वामी समर्थ. Maharashtrian Dish या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण चीक बनवणार आहे, त्याला खरवस पण म्हणतात. खरवस बनवण्यासाठी साहित्य: साखर घेतली आहे, चिकाचं दूध घेतलं आहे, इलायची, दूध. साखरेमध्ये 2 पळी दूध टाकून घेतलं आहे. विरघळून घ्यायची साखर चांगले. डब्यात टाकून पण विरघळून घेता येते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीमध्ये घेतला आहे. डब्यामध्ये टाकून घ्यायची सगळी साखर आणि ते साखर मिक्स केल्यानंतरच चीक टाकायचा. मिक्स करून घ्यायची साखर अशी. साखर मिक्स करून घेतली आहे. आता चिकाचं दूध ओतून घ्यायचं. 1 पेला चिकाचं दूध ओतलं आहे. अजून अर्धा पेला चिकाचं दूध ओतून घेतले. मिक्स करून घ्यायचं. इलायची टाकून घ्यायची. कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. डबा त्यामध्ये ठेवायचा. डब्याचं झाकण लावून घ्यायचं. कुकरचं पण झाकण लावून घ्यायचं. 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर लावला आहे. 8 ते 9 शिट्ट्या घ्यायच्या. खरवस तयार झाला आहे. कुकर गार झाल्यानंतर 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. डिशमध्ये काढून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप छान बनला आहे. छान दिसण्यासाठी टुटी फुटी टाकू वरनं.
खरवस तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.